नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली तेहतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आले साडेतीनशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आले सातशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आले नऊशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार वीस, कमाल दर आहे चार हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये.